काजड शिंदेवाडी मैदानाचा गट क्रमांक 34 सुटला आणि मी कालच अपडेट दिली होती की आबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 34मध्ये आणि या गटामध्ये छोटा बकासूरसुद्धा होता. सुरुवातीला लढत झाली, परंतु नंतर छोट्या बकासूरची मित्रांनो गाडी थोडी मागे राहिली. त्याच्यानंतर आबांचा पाखऱ्या खुला असा गटपास केला. तुफान असं स्पीड लागला आहे गाडीला आणि गाडीने खुला असा गटपास केला. टॉपचे ड्रायव्हर होते, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच आज वेगाचा शेवट सर्जा, त्याच्यानंतर शाकीरभाई यांचा सम्राट असे टॉपचे नंदी गटपास झालेत. तर आबांच्या पाखऱ्याला आणि सोबत नंदी आहे त्याला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. टॉपचं मैदान आहे. आजच्या मैदानात बकासूरचं नियोजन झालं होतं, परंतु काही कारणास्तव बकासूर मैदानात आला नाही. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल आबांचा पाखऱ्या. आणि तसेच सेमीपात्र सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सुंदर बॉसलासुद्धा जबरदस्त असं स्पीड लागला आहे. गट क्रमांक 9मध्ये जाऊन बघू शकता. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.